गेवराई विधानसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार Vanchit Bahujan aaghadi च्या Priyanka Khedkar यांच्या प्रचारार्थ विजय आजच झालाय बरं का, आजच विजय झालेला आहे. इथं माणसं किती उपलब्ध आहेत सांगा, किती माणसं असतील? किती माणसं असतील? दहा हजार. किती? दहा हजार माणसांनी फक्त दहा माणसं जोडली ना तर एक लाख मतं होतात. एक लाख, एक लाख मतं पडली. आजच सेलिब्रेशन केले, आजच या महाराष्ट्रामध्ये. वन
एकच पर्व, एकच पर्व.
बर भाषण करायचं की नाही? किती वेळ राहिलाय? वीस मिनिटं राहिलेत. वीस मिनिटं, फक्त वीस मिनिटं राहिलेली आहेत. आणि पोलिसांचं एक प्रेमपत्र मला मिळालेलं आहे की दोन जातीत तेढ निर्माण करायची नाही आणि यांच्या आम्ही शिव्या खायच्या, म्हणजे तुमच्या भावनेला किंमत नाही आणि यांच्या भावनेला लाल रेड कार्पेट घातलं जातं. हा महाराष्ट्र झालं एक वर्ष, मागील एक वर्ष माझ्या या बीड जिल्ह्याच्या भूमीनं अपमान झेललाय. अपमान काय झेललाय? अपमान या बीड जिल्ह्यामधल्या काही लोकांनी घेतली. इथं कोण आमदार आहेत? लक्ष्मण पवार नावाचा माणूस होता, बरोबर आहे का? काय आहे, वैचारिक बोलायचं होतं मला खरं तर, पण आता वीस मिनिटं राहिलेत. राजीनामा द्यायला तिकडे गेला, ते पुन्हा निवडणूक लढायला आलाच नाही. काय आहे, गावगाड्यातल्या अठरा पगड जाती आज संभ्रमावस्थेत आहेत. दीन दलित बांधव संभ्रमावस्थेत आहेत. मुस्लिम समाजातली माणसं संभ्रमावस्थेत आहेत. हा महाराष्ट्र आमचा आहे, हा भारत देश आमचा आहे, आम्ही मध्ये अधिकार आहे. ही भावना तुम्ही आम्ही विसरून गेलो आहोत. या महाराष्ट्रामध्ये एक लोकनेता गोपीनाथ जे आम्हाला जाणवते. दोन तीन दिवसापूर्वी या गडी फाट्याला मी ठरवलं होतं खरं तर बीड जिल्ह्यामध्ये जायचं नाही, खूप मोठी माणसं आहेत, ते कुणाचा तरी प्रचार करतायत, मग आपण त्यांच्या विरोधात जायचं नाही हे माझ्या मनाला मी ठरवलं होतं. पण ताई, त्या दिवशी गडी फाट्याला हजारो तरुणांनी रात्री साडे अकरा वाजता माझ्या गाडीला घेराव घातला.
घेराव घातल्यानंतर त्या तरुणांना सांगितलं की आमचा ओबीसीचा प्रतिनिधी महाराष्ट्राचे नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, वंजारी, बंजारा, कैकाडी, लिंगायत, माझ्या मुस्लिम समाजामधला तेली, तांबोळी, बागबान, कासार, अरे सगळ्या माणसांनी ठरवलंय नवे पर्व आणि ओबीसी सर्व. आमचीच मतं घ्यायची तुम्ही. एका बाजूला पवार गेला की दुसऱ्या बाजूला कोण येतो? पंडित. आणि पंडित गेला की कोण येतो? पवार. आणि तुम्हा आम्हाला कशाला भांडायला लावलं? सरपंच पदाला, पंचायतीला. कशाला भांडायला लावलं? पंचायतीला. बरोबर का? अरे या माणसांना नेता कुणी बनवलं? अरे यांच्या खांद्यावर हात कुणी ठेवला? लोकनेता गोपीनाथराव. केलं की नाही? हा पराभव विसरलाय का तुम्ही? काय तेढ निर्माण होत्या, कशाची तेढ निर्माण होत्या दोन समाजात? आमची घरं जाळली, झेल्ले. गावगाड्यामधला ओबीसी जय भवानी जय शिवाजी म्हणलं की महाराष्ट्रातल्या आमच्या अठरा पगड जातीच्या मनात एक ऊर्जा निर्माण व्हायची. पण जरांगे नावाचा खुळखुळा आला आणि काय बोलला? जय भवानी जय शिवाजी म्हणलं की आमच्या ओबीसींच्या मनात दहशत निर्माण होते, दहशत. माझ्या मुस्लिम बांधवांच्या मनात भीती निर्माण होते, दलित बांधवांच्या मनात भीती निर्माण होते. हा महाराष्ट्र तुमच्या बापाची जागिरी आहे. हा महाराष्ट्र अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे. पवार असतील, पंडित असतील, सोळंकी असतील, कोण तर तो आता कोण गप्पा सोनवणे आलाय, गप्पा बाप्पा. हा, आम्ही माणसं नाही होत, नाही होत आम्ही माणसं. या माणसानी तुम्हाला आम्हाला मतासाठी आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं नुकसान झालं, प्रचंड नुकसान झालं. प्रियंकाताई निवडणुकीला उभे आहेत आणि मला विश्वास आहे की ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराविषयी मूग गिळून बसणारा हा लोकप्रतिनिधी नसेल, त्या आमदार नसतील तर ओबीसीच्या प्रश्नावर ठामपणे भूमिका घेण्या घेण्याची भूमिका त्या निश्चित घेतील, कारण त्यांचे पती घरातच त्यांना शिक्षक आहेत. असं नाही, असं वागायचंय. एक उच्च विद्या विभूषित इंजिनियर, स्पर्धा परीक्षा पास होऊन झालेला अधिकारी, वशिल्यावर नाही बर का, अनेक अधिकारी निर्माण करणारा निर्मिक गावगाड्यातल्या ओबीसींचा बहुजनांचा आवाज बनू पाहतोय. तुम्ही माणसांनी साथ द्यायचे, साथ. आपला आवाज कायद्याच्या सभागृहामध्ये निवडून गेला पाहिजे. काय काही लोक तुमच्यामध्ये गैरसमज पसरवतील, अरे आम्ही सामाजिक सोशल इंजिनिअरिंग केलंय, सोशल इंजिनिअरिंग. माझ्या गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे, आम्ही मुखेडला सांगावा पाठवलाय, आमदार तुषार राठोड तिसऱ्यांदा निवडून येतोय. आमच्या अहमदपूर चाकूरला गणेश हाके निवडून येत आहेत. लोहा कंधारला चंद्रसेन सुरनार, तिकडे धोंडे साहेब. अरे गावगाड्यात आम्ही सांगावा भेजलाय, सगळ्यांना पाठवलाय. अरे आपली माणसं तिकडे गोपीचंद पडळकर असतील, तिकडे आमच्या माण खटावला जयकुमार गोरे असतील. अरे पंचवीस पोरं तर जाऊ द्या ना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, जाऊ द्या. या बीड जिल्ह्यामधल्या की सोम्या गोम्या सत्यावर येतो आणि तुमचं आमचं काय, घे झेंडा आणि दी घोषणा, घेतनं सत्ता कमवली, एक मूल्य विसरून गेलो. तुम्ही सगळी लोक हात वर करून मला सांगा की तुमचं मत हजार रुपये दोन हजार रुपयाला विकणार, विकणार का? आपलं मत दोन हजार पत आहे की तुमचं मत विकणार का? अरे जाऊ दे ना, सर्वसामान्य कुटुंबामधली व्यक्ती महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, अरे विधानसभेत नाही बोलू दिलं, त्या विधानसभेच्या पायऱ्यावरती बोलतील. पायऱ्यावर नावाच्या माणसाची आम्हाला आठवण येत. हा बदला घ्यायचा नाही. आता आम्ही बेरीज केली, बेरीज गावगाड्यामध्ये आम्ही बेरीज केली. हा महाराष्ट्र कुणाच्या बापाची मक्तेदारी नाही, हा महाराष्ट्र गावगाड्यातल्या अठरा पगड जातींचा महाराष्ट्र आहे. हे इथल्या सत्ताधाऱ्यांना तुम्हाला मला दाखवून द्यायचं आहे. मी गेवराईमध्ये ऐतिहासिक सभेत बोलतोय, ऐतिहासिक, कारण गेवराईचा निकाल उद्या महाराष्ट्राचा चेहरा मोहरा आणि महाराष्ट्राचं राजकारण बदलेल. महाराष्ट्राचं राजकारण. अरे महाराष्ट्रात अनेक नेते झाले, अनेक. मी पंढरपूरच्या पलीकडून इथं येतो. मी हे वेळोवेळी उदाहरण दिलंय, पण परत एकदा सांगतो. मी धनगर समाजातून येतो, धनगर समाजातून.
पण झालं काय ते तुम्हाला सांगतो. दोन नंबरला लोकसंख्या सांगितली जाते, पण एकही खासदार या महाराष्ट्रात झाला नाही आणि एक आमदार झाला फक्त एक आत्ताच्या विधानसभेत. मग धनगराची ही परिस्थिती असेल, संख्येनं मोठ्या असलेल्या धनगराची ही परिस्थिती असेल, तर गावातल्या सुतार, लोहार, कुंभार, परीट, गुरव, गडशी या माणसाची काय अवस्था असेल? माननीय शरदचंद्रजी पवार, मी नेहमी तुमच्यावर टीका यासाठी करतो, आजपर्यंत या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये नाभिक समाजाचा माणूस आमदार होऊ शकला नाही, बेरड बेडर रामोशी समाजाचा माणूस आमदार होऊ शकला नाही, गावगाड्यातला परीट, धोबी, गुरव एकही आमदार होऊ शकला नाही. आणि पुरोगामी महाराष्ट्राचा नेता माननीय शरदचंद्रजी पवार, सुप्रियाताई खासदार, स्वतः मुख्यमंत्री, कृषीमंत्री, खासदार, अजितदादा उपमुख्यमंत्री, सुनेत्राताई पवार खासदार, रोहित पवार आमदार, पार्थ पवार पडलेला आमदार, आणि आता कोण? आता कोण तर आला युग काय युगेंद्र पवार. आणि तुम्ही आम्ही घे कोयता आणि जा ऊस तोडीला, घे मेंढर आणि जा फिरवायला. अरे आजही आमच्या माता भगिनींना ऊस तोडीचं काम करावं लागतं. आजही आमच्या गावगाड्यातल्या माझ्या गेवराईच्या डोंगराळ प्रदेशामधल्या माणसं आता येतील तुमच्यात भांडणं लावायला. अरे ते हाके सर कुणाला पाठिंबा दिला, काय पाठिंबा दिला? अरे चार दिवसावर निवडणूक आली, चार दिवसावर तुम्ही भांडत बसला, तुमच्यात भांडणं लावली जात आहेत. ही गावच्या ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, सोसायटीची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची निवडणूक नाही. एक गाव असलं की दोन पार्टी असतात, भावकी भावकीत भांडणं, पुन्हा गावागावात दोन गट, मग तू तिकडे गेलाय का मग मी बघतोच तुझं, असलं नाही. ही महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुमच्या आमच्या हिताचा कायदा लिहिला जातो. तुमच्या आमच्या खिशातले पैसे त्या मुंबईच्या राजधानीमध्ये, त्या मंत्रालयामध्ये तिजोरीत ठेवले जातात आणि त्या पैशाची तुझी फांदी काढून घे, नाही तर तुला बघतोच. अरे नांगराचा फाळ नुसता बांधायला लागला, माझा बांध फोडलास, सख्या भावावरती काट्या कुराड्या घेऊन तुम्ही आम्ही पळतो. अरे पण तुमचा मान सन्मान इज्जत, तुमच्या खिशातनं कर रूपानं भरलेलं तिजोरीतलं पैसं या हरामखोर आणि दरोडेखोर टोळींच्या हातामध्ये तुम्ही या महाराष्ट्राची तिजोरी दिली, कायदा लिहिण्याची लेखणी दिली आणि राजसत्तेचा राजदंड दिला. आणि तुम्ही आम्ही आम्हाला आरक्षण भेटल का आणि आम्हाला स्कॉलरशिप भेटल का आणि आम्हाला पैसे भेटतील का आणि आम्हाला टेंडर भेटल का? हातामध्ये काय घेतला? कठोरा. कठोरा काय घेतला? कठोरा. अरे भीक मागितली की भिक्षा मिळते, पण हक्क मागितले की मर्थ आमच्या अनेक बाबासाहेबांना विरोध केला ओबीसीच्या आरक्षणाच्या वेळेला, तो त्यांना मी कायद्यानं आरक्षण दिलंय. पण डोंगराच्या कुशीला कुठंतरी माझा मेंढपाळ बांधव राहतोय, लमान तांड्यावरती माझा वंजारी समाज करतोय, गावगाड्यातला बलुता. आरक्षण गरिबी हटावचा प्रोग्राम आहे. आम्ही गरीब झालोय आणि आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे की एवढा काय ह्यांच्या बापाची जागीर आहे का? आणि महाराष्ट्र काय तुमच्या एक जबाबदारीनं सांगतोय, मी कुठल्या पक्षाच्या.